मित्रांनो, गाई व म्हशी सांभाळून दूध व्यवसाय करणं आज पूर्वी एवढं सोपं राहिलं नाही. खाद्याचे दर, वैरणीची कमतरता आणि दुधाला मिळणारा भाव या सगळ्या गोष्टी आज आपल्याला विचार करण्यास भाग पाडतात. अशा परिस्थितीत दूध व्यवसायातून चार पैसे मिळवायचे असतील तर व्यावसायिक दूध व्यवसाय समजून घेणे गरजेचे आहे. चला तर मग विचार कसला करताय? दूध व्यवसाय आज आणि उद्या या तांत्रिक चर्चासत्रात सहभाग घेऊया. शाश्वत दूध व्यवसाय म्हणजे नक्की काय, तो कसा करायचा याबद्दल माहिती देणार आहेत माननीय Shri Arvind Patil, proprietor, Y T Patil dairy farm, Nanebai Chikhli, Kolhapur. आणि भविष्यातील दूध व्यवसायाची दिशा कशी असेल याबद्दल माहिती देणार आहेत डॉक्टर मंगेश घाडीगावकर, कार्यकारी संचालक, vetrina healthcare private limited. दूध व्यवसायाबद्दल आधुनिक ज्ञान आणि दूरदृष्टी नक्कीच आपल्याला आपला दूध व्यवसाय शाश्वत करण्यास मदत करेल. चला तर मग निश्चय करा, वेळ काढा आणि शनिवारी दिनांक तेरा जानेवारी vetrina हेल्थकेअर आणि कळस कृषी व डेअरी प्रदर्शन यांच्या माध्यमातून होणाऱ्या दूध व्यवसाय आज आणि उद्या या तांत्रिक चर्चासत्राला भेट देऊया. शनिवारी दिनांक तेरा जानेवारी ठीक एक वाजता कळस कृषी व डेअरी प्रदर्शन, अकोले, जिल्हा अहमदनगर.